आणि आनंदाची गोष्ट की आजबरोबर आमचे पासपोर्टसुद्धा आले तिघांचे पण. इकडे हे आता खोलून मी बघितलेलं नाही आहे.
हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे गुरुवार आणि सकाळी सकाळी मी घेतलेलं आहे क्लीन सगळं करायला. गावी तीन तीन दिवस होते पण इथे सगळा हा पसारा पडलेला आहे, धूळसुद्धा साचलेली आहे. हे फर्निचर नवीन करून घेतलं, जर कोणी नवीन ब्लॉग बघत असतील तर छान अगदी विचार करून काही कंपार्टमेंट्स करून असे तीन छोटी छोटी कपाट आहेत ते बनवून घेतलेले आहेत. इथे पण थोडेसे डाग लागलेले आहेत, या सचिनच्या कपाटाला सुद्धा थोडे डाग लागलेले आहेत आणि काही पडदे वगैरे मी सगळे बाजूला काढले जे की आता मला स्वच्छ करायचे आहेत. जिमवरून आले, आता सध्या माझं सकाळचं रुटीन जे आहे ते सकाळी साडेचारला उठते मी आणि रात्री साडेदहा अकरा वाजता झोपते, कारण खूप सारे व्याप मी आता करून घेतलेले आहेत. काहीतरी करायचं आहे तर काहीतरी करायचंच आहे. ओके, मी तर आता काय सुरुवात केली सकाळी लवकर सगळं आवरायचं म्हटलं, कारण बाकीची कामं पण आपल्याला दिवसभरात नियोजन केलेले तेवढी व्हायला हवीत. म्हणून मेन क्लिनिंग हे जे असतं, कारण मला ओ सी डी एकदम असं म्हणता येणार नाही, पण थोडासा हा प्रॉब्लेम आहे की धूळ सहन होत नाही किंवा कुठल्याही गोष्टी इकडे तिकडे पसरलेल्या मला सहन होत नाहीत आणि त्यावरूनच मी फक्त घरच्यांना ओरडते असेल, बाकी कुठल्या गोष्टीवरून मी कधी कुणाला ओरडत नाही. की क्लीन राहावं, स्वच्छ राहावं, टापटीप राहावं, सगळ्या वस्तू जिथल्या तिथे असाव्यात, म्हणजे आपलं मन प्रसन्न राहतं, फ्रेश वाटतं स्वतःला. कचरा बघितल्यानंतर आपल्याला त्रास होतोच ना, कुठलाही कचरा पेटी, तर तसंच घरसुद्धा स्वच्छ ठेवलं, मस्त ठेवलं की दिवस आनंदात जातो.
थोडंफार क्लिनिंग जे होतं ते आवरलं आहे. मला हे जे पी व्ही सी शीट आहेत ना त्या पाण्याने पुसून काढायच्या आहेत, पण आज ते होणार नाही. मी फक्त सगळी धूळ जी आहे ती झटकली, पाठीमागचं सगळं क्लीन केलं इथलं वगैरे हे सगळं, आणि म्हटलं की आता एवढंच बास, जास्त एकदम एकदमच सगळी कामं नको, नंतर थोड्या वेळानं करूया. तर आता आंघोळ आवरायची आहे, देवपूजा आहे अजून, तर ते आवरून घेते पटपट आणि नंतर आपला ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू राहील. आता सगळं कामातून थोडंसे आता बसले. मी कमेंट्स बघत होते आणि त्याच्यामध्ये कम्युनिटी पेजला मी टाकलं होतं दुपारी, कारण काय झालेलं तुम्हाला सांगते, काही जणांनी बहुतेक व्हिडिओ बघितला नाही. मी गावी जाताना सांगितलं का नाही, कारण बाबा इथे एकटे होते आणि हे काही जणांना माहीत पण नसेल की एकटी लेडी घरी आली होती एकदा डिरेक्टली, मी घरी नसताना आणि सचिन पण घरात नसताना, आणि नंतर त्यांनी कोणी कॉन्टॅक्ट पण केला आणि ती म्हणत होती की मला ओळखते किंवा हे, मग कॉन्टॅक्ट पण केला आणि त्यामुळे थोडीशी भीती होती की आम्ही गावाकडे गेले हे व्लॉग थ्रू किंवा आम्ही कुठेतरी कम्युनिटीला वगैरे टाकलं तर उगाच काहीही प्रॉब्लेम होऊ नये, त्याच्यामुळे मी सांगितलंच नाही. एक कन्सर्न होते की बाबांची सिक्युरिटी, कारण हां ताई तरी होत्या वगैरे, जी खाय साईडच्या माझी मैत्रीण होती ती होती, तसा काही इश्यू पण नव्हता, पण तरीसुद्धा मला कुठलेही रिस्क नव्हती घ्यायची म्हणून मी ते टाकलं नव्हतं.
आणि दुसरी गोष्ट, काल आमचा पूर्ण दिवस असा हेक्टिक गेला, कारण पासपोर्ट कधीपासून काढायचं काम आमचं पेंडिंग राहिलेलं. कधीतरी ठीक आहे, भविष्यात कधीतरी जाणं झालंच किंवा कधीतरी वाटलं की हां आपण जाऊ शकतोय, तर तेव्हा पासपोर्ट अचानक नसल्यामुळे किंवा काही असल्यामुळे उगाच म्हटलं कधीतरी काढूया कुठे, हे पेंडिंग होत होतं. आणि सचिनने पासपोर्टसाठीची अपॉइंटमेंट घेतली होती आणि ती कालच होती. आणि आम्ही गेलो, आम्हाला वाटलं की दोन तासात काम होईल, म्हणजे अपॉइंटमेंट तरी तत्कालमध्ये बुक केलेली आम्ही आणि होईल असं वाटलं. पण तुम्हाला सांगते अकराला आम्ही गेलो होतो आणि एवढी मोठी प्रोसिजर, तर मी तरी फर्स्ट टाइमच अप्लाय केला होता. आरोचं पण काढायचं होतं आणि एवढं असं हे होत होतं ना की एक काउंटर झालं, दोन झालं, आणि त्यात असं झालं की आरोचा आधार कार्डचा नंबर जो होता तो माझा जुना आरो पाच महिन्याचा असताना मी आधार कार्ड काढलं होतं त्याचं, आणि तो नंबर माझा बंद आहे. आणि मागच्या वेळेला सुद्धा एअरपोर्टवरून येताना, म्हणजे कोल्हापूरहून एअरपोर्टवरून येताना सुद्धा मला इश्यू झालेला, त्याचा I D card शाळेचं दाखवल्यामुळे, ते पण मोबाईलवरून खूप खूप रिक्वेस्ट करून दाखवलं. त्याच्यानंतर पहिल्यांदा म्हणजे कोवाडवरून इकडे आलेलो ना तेव्हाची गोष्ट, तर तेव्हा ते नंबर लिंक नसल्यामुळे ओ टी पी येत नव्हता. मग आत्ता पण तोच इश्यू होत होता. मग तेवढ्या एका कागदपत्रासाठी मला परत अर्धा तास ट्रॅव्हलिंग करून इकडे येऊन आरवच्या शाळेचा I D card घेऊन जावं लागलं. बाकी सगळे आम्ही कॅरी केले होते आणि आमच्या लक्षातच नव्हते की आधार कार्डचा नंबर तो आरवचा चेंज झालेला आहे. ते एवढी धावपळ झाली ना काल दिवसभर, तुम्हाला सांगते चार साडेचार वाजता घरी आलो आम्ही. जेवण तरी व्यवस्थित नव्हतंच पोटाला आणि मा त्यात मला डोळ्यांचा इश्यू आहे, तुम्हाला पण माहीत आहे. आणि नंतर ना खूप असं आग आग व्हायला लागली डोळ्यामध्ये. आणि ते तिकडचा ब्लॉग इतका काही शूट करताच नाही आला, कारण आम्ही नुसती धावपळ करत होतो ह्या काउंटरवरून त्या काउंटरवर. एकटीने ब हे जर एकटीने बघितले पण बहुतेक बहुतेक मला तिथे त्यांनी नंतर कमेंट पण टाकली, धनश्री आम्ही ए ट्वेंटी काउंटरवर तुला बघितलं होतं म्हणून, त्या कुठल्या तरी एट ए ट्वेंटी वन की ए ट्वेंटी सिक्स काउंटरला होते असं बोलत होत्या. तिथेच मग आपल्या सबस्क्राईब म्हणजे साईडलाच तिथंच आपले जे फॅमिली मेंबर आहेत त्यांच्या म्हणजे एक नाश्त्याचा गाडा होता, तिथं मी मिसळ खाल्ली संध्याकाळी. ते पण सचिनना ओळखले त्यांनी आणि मॅडमना पण घेऊन या म्हटले. मग मी नंतर जाऊन खूप छान होते ते दोघं पण, खूप मस्त होते. आणि तिथून मग परत आम्ही घरी येऊन साडेचार वाजता घरी आल्यानंतर सगळं आवरून, म्हणजे घरातलं परत पसारा होता, कारण गावाकडून आलेले ते सगळे कपडे वगैरे सुकत टाकले, बाबांनी एका साईडला ठेवले होते, ते घडी घालून ठेवणं, घरातलं वरचं हे ते करायचं होतं, खूप धावपळ झाली. त्यात आता तुम्ही मला रिक्वेस्ट खूपदा म्हणजे असं रिक्वेस्ट आलं की तुझं साडीचं कलेक्शन आहे तू कर. मग मी आठ दिवस झाले आता स्टार्ट केला आणि थोडं थोडं का अजून मी एक एकटी आहे मला मदत करणारी, पण सगळंच मी तिच्यावरती टाकू शकत नाही असं झालं आहे आणि ते पण बघावं लागते. आणि मला ब्लॉग्स तर माझे कंटिन्यू राहणारच आहेत, असं नाही की नाही राहणार, पण हे चार दिवस मेन म्हणजे त्याच्यामुळे मी ब्लॉग टाकले नव्हते की बाबा एकटेच होते घरी म्हणून. आणि दुसरी गोष्ट काल येऊ शकला नव्हता ब्लॉग, कारण हे रिझन होतं, आमची खूप धावपळ झाली होती तिथे. आणि त्याच्यानंतर म्हटलं पासपोर्ट आले की सांगूया. आणि आनंदाची गोष्ट की आजबरोबर आमचे पासपोर्टसुद्धा आले तिघांचे पण.
इकडे. हे आता खोलून मी बघितलेलं नाही आहे, सचिन आल्यानंतर खोलत म्हटलं हे पॅक आहे, इथं पोस्ट थ्रू आलेले आहेत. आणि पोलीस व्हेरिफिकेशन अजून व्हायचं आहे. तर आम्हालाच मेसेज आला होता की तीन ते चार दिवसामध्ये होऊन जाईल, तीन ते चार आठवड्यामध्ये की चार दिवसामध्ये असं काहीतरी आहे मेसेजमध्ये की होऊन जाईल पोलीस व्हेरिफिकेशन म्हणून. मग ते एकदा एक एक डॉक्युमेंट्स आपले असलेले बरे, कधी कुठलं लागेल डॉक्युमेंट आपण सांगूच शकत नाही. त्यानिमित्ताने सगळे डॉक्युमेंट्स पण कपाटातले काढून आम्ही व्यवस्थित ठेवले. तर असा सगळा इश्यू झाला होता. आणि खरंच कोण खूप एक एक दोन मेसेज होते कम्युनिटी पेजवरती. मी समजू शकते की सवय लागलेली खूप वाईट असते एखाद्याची सवय, म्हणजे इतकं ते त्रासदायक असते की कधी आपण नेहमी एखाद्याला भेटतो आणि अचानक नाही भेटले की आपल्याला खूप त्रास होतो. तर मला ते चांगलं पण वाटलं आणि मला एका अर्थाने ते थोडंसं त्रास पण झाला की लोकं आपल्याला एवढा जीव लावतात. मी बाहेर गेलेली काल तर एवढी लोकं मला भेटली. त्याच्यानंतर आता जेव्हा मी बिझनेस स्टार्ट केला तेव्हा इतके मेसेजेस येतात, कधी कधी काही मेसेजला मी रिप्लाय देते, काही काही येत नाही. तर ते खूप म्हणजे ते म्हणतात ना कृतज्ञता व्यक्त करतो आपण, तर देवान तेच म्हणते मी की लोकं खूप छान भेटलेत मला, खूप म्हणजे खूप. आणि हे ह्याच्यामधून पण समजतं. अजून खूप खूप म्हणजे खूप मेहनत करायची. फक्त असं होतं की आपल्याला थोडंसं बॅलन्स करणं खूप अवघड होतं सगळ्याच गोष्टी. तर मला समजून घ्यायला अशी माझी अपेक्षा आहे. ब्लॉग मी थांबवणार नाही आहे, ब्लॉग माझे असतीलच चालू, पण कधी कधी तब्येत साथ देत नाही, कधी कधी आता शक्यतो तब्येतीचा काही इश्यू येत नाही, पण घरातलंच म्हणजे आरवचं कधीतरी असतं, बाबांचं कधीतरी असतं किंवा अजून काहीतरी काम असतं, त्याच्यामुळे थोडाफार उशीर होऊ शकतो. पण ब्लॉग चुकणार नाहीत माझे, येणारच. आणि आता परत परवा दिवशी जे फोटोशूट झालं होतं त्यातले दोन फोटो जे आहेत ते अजून काढावे लागणार आहेत, कारण त्यांना ते तिथे सुटेबल होत नाही. ते नंतर मी कधी सांगेनच, येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेल ते फोटोशूट कसलं होतं, काय होतं, हे तुम्हाला नक्की समजणार. मग त्याच्यासाठी परत मला जाऊन परत ते दोन्ही लुक म्हणजे पहिला आणि चौथा लुक जो होता तो परत रिक्रिएट करून फक्त दोन फोटोसाठी जाऊन यावं लागणार आहे. आता आता सव्वा सहा वाजलेत, आता जाऊन साडी नेसते. आणि आपल्या चंद्रमा पेजसाठीचं दुसरी जी साडी आहे ती दाखवणार. माहेश्वरीसाठी खूप जणींनी विचारलं त्याल्यात की ताई आणि आम्हाला नंबर माहीत नाही तुझा, तर इथे मी परत मेन्शन करते माझा नंबर. त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअपवरती घेऊ शकता, किंवा व्हॉट्सअपवरती आल्यानंतर तुम्हाला जर कोणती साडी फोटोज पाहिजे असेल तर ते तुम्ही सांगू शकता. माझ्याकडून किंवा माझ्या मला जी हेल्प करते तिच्याकडून तुम्हाला ते पुरवण्यात येतील. चला आता आवरते आणि ते काम आहे ते करून येते.
डब्यामध्ये एक भाकरी घेतली. भाकरीची गंमत तुम्हाला सांगते, सकाळी मी दहाला जेवले होते, दिवसभर काही भूक लागलीच नव्हती की संध्याकाळी लवकर भूक लागते, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होत होता. आणि ती भाकरी खात खातच मी रस्त्यानं यावेळी गेले होते, कारण मला माहीत होतं परवा दिवशी मी सहा तास उभं राहिलेले, आज मला खूप वेळ लागणार आहे.
करेक्ट. ताई, थोडा हात खाली करते, मंगळसूत्र पॅन्डल झाकलं जाते. नाही नाही, इतकं नाही, इतकं नाही, वर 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 वर, बस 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 बस.
थोडासा वरती. हां, बस.
ओके, येस. दोन मिनिटं. हां, दोन मिनिटं तसंच थांब. मी यांना दाखवतो काही चेंज करत का त्यांनी.
हम्म. फुल फोटो हा आहे.
थोडं क्रॉस आणि थोडं सरळ. मला जो आवडेल का नाही मी तो बघणार आहे.
बरं ये.
पण इथं समजलं का, हा फोटो इथं या दरवाज्यातनं बी दिसणार आहे आणि ह्या इथून सुद्धा त्यांचा फोटो बाहेरनं सुद्धा दिसणार आहे.
हां. हम्म. आणि ती हो, आणि ती स- सगळ्यांसमोर बघणार.
एवढं ती जागा आहे पेस आपल्याला. रोडवरनं सुद्धा त्यांचा चेहरा दिसणार आहे.
हां.
पण ज्या वेळेला इथं जाते ना तर ते अजून असं वाटणार काय आहे म्हणजे दुकानात.
आणि एकदम हो, आणि एकदम समोर नकोय बॉडी. बॉडी इकडे किंवा इकडे दोन्हीकडे करू आपण.
नाही, थोडे म्हणजे हे असा बी एक फोटो काढायचे आणि तसा, कारण मला जर ते इमेजन ज्या वेळेला ते बनवताना मला वाटलं ना तर मी त्यानुसार करणार.
हां. बरं ये बरं, दाखव ना, क्लिक करून दाखवतो.
त्यामुळं कसं आहे माहिती आहे का, हे बघा त्यांची ही नथ, हे बाजूबंद, हे सगळं दिसणार आहे त्या अँगलला.
हां हां. गोष्ट खरी तुमची. अं, आता न दिसण्यासाठी तुला इकडे टर्न व्हावं लागणार थोडंसं, बरोबर?
मी इथली पोझिशन तुम्हाला दाखवली आहे, मी इथली पोझिशन दाखवली आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां.
आणि जर इथून जर इथून आलं का नाही,
आता बरोबर आहे. आता तुम्ही येताय ना तर मी
एक काम करतो, थांबा थांबा, एक फोटो क्लिक करतो, तिथे लोड करून बघतो आपण.
चालेल चालेल चालेल.
बस. आता ते माझी पोरगी ती म्हटलं आठ सतरा पंधराची फक्त, पण हाईट पप्पांपेक्षा उंच आहे तिची. तर आमचे एवढं कवर आले चांगले फोटो घेतले असे फार क्वचित असतात, इंटरेस्ट नाही. वा वा म्हणत गेलो म्हणून पण काढत गेलो, मी घेतली वा वा पुतणी नाही, अं, माझ्या भाचीच्या मामा पाहिजे असतो का नाही, नाही जाऊ शकत.
एक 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 नॉर्मल, एक नॉर्मल पहिला चला बस असा, हा हा नॉर्मल नथ येणार, मंगळसूत्र येणार, सगळं येणार.
आणि अं, बरं फ्रंटच राहणार आहे ना अशी?
हा तशी एक राहणार आहे, असा एक नॉर्मल
मी असं माझी फ्रंटच राहणार
हा, अशी तू
काढा.
आहे.
दाखवते, इकडे लिहिलेलं आहे, अशी फ्रंट राहणार आहे का अशी त्या लेटरकडे फिरणार आहे?
इकडे असं दाखवते. नाही नाही नाही, अशीच फ्रंट, अशीच हा, केलंय ना ते ते त्यांना सांगितलं असं.
अशी फक्त हात साईडला असणार आहे. ओके. हम्म.
वर वर येते का?
ते झाली नाही मीटिंग, ती आम्ही काढ लागली.
आणि हा फोटो दाखवणार होतो.
हा बरोबर.
हां.
इथं इथं खाली पेंडंटच्या खाली येऊ द्या.
आणि एवढं एवढं घेईल, आडव्यामध्ये घेतो.
हा हा बरोबर.
मान इकडे फिरव. बस. हां, आता ह्या बाजूच्या, ह्या बाजूला लेफ्ट साईड दोन मिनिटं लाईट फिरव. हा थांब, याच्यात फुल पण घ्यायचं आहे ना सर म्हणतात. ठीक आहे, फुल काढेल.
आता हे काय इथं बघा, जेवढं आहे का नाही तेवढाच घ्या, एवढा.
नाही, आता सध्या जेवढे पण घेतले ना मी, हे सात आठ फोटो जेवढे क्लिक केले ते हाफच आहे,
हा नाही, इथून या मंगळसूत्रापासून असा एवढाच घ्यायचा एकदम क्लोज, आणि
मग तेवढेच घेतले. हां, बस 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 बस.
एकदम क्लोज म्हणजे सगळी डिझाईन बी दिसणार, चेहरा बी दिसणार.
हे बघ, एकदम क्लोज आहे.
दिवसभर बाकीची सगळी कामं आवरून सात वाजता मी सोनूकडे गेले. फक्त हेअर तसेच हवे होते त्या दिवशी जसे होते तसे बऱ्यापैकी आम्ही तसे सेट करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर साडी वगैरे नेसून आठला तिथून मी निघाले. आठ वाजता आम्ही स्टुडिओमध्ये जाऊन पोहोचलो आणि परत फोटोशूट स्टार्ट झालं. आठ वाजल्यापासून पावणे अकरा वाजेपर्यंत आम्ही तिथे होतो. नशीब मी भाकरी खाल्ली होती आणि मी त्या कधी मी अशी बाहेर ना हातात घेऊन कधी काही खात नाही, पण ह्यावेळी मी काही विचार केला नाही, म्हटलं आपल्याला उभं राहायचं आहे. मी खात खातच शेवटी गेले होते. तर खूप कालचा दिवस हेक्टिक होता माझ्यासाठी आणि पण छान वाटते. बिझी राहिलेलं कधीही उत्तम. बिझी राहताना मस्त वाटते आणि काम करायला मला नेहमी कामात राहायला खूप आवडतं. मला रिकामी बसल्यानं नको ते विचार येतात, म्हणून नेहमी काही ना काहीतरी, जरी काम नसेल तरी काही ना काहीतरी मी करत राहतेच.
कारण जेव्हा जेव्हा आपण बिझी राहू ना तेव्हा अजून कामं आपल्याकडे पण येतात आणि फालतूचा विचार करण्याला आपल्याला टाईम भेटत नाही, ना की अतिविचार पण आपल्यातून होत नाही. छान आपलं काम करायचं, मस्त राहायचं.
हालत एवढी आता असं झालं ना, मग उद्या असं उद्याचं जिम कॅन्सल, उद्या नाही. भयंकर म्हणजे भयंकर आता अशी झोप आले, कारण वेळ झाला सव्वा अकरा वाजले येईपर्यंत. तीन साडेतीन तास उभं राहिले आज परत, कारण ती परफेक्ट पोजच पाहिजे होती त्यांना त्याच्यासाठी. तर मग झालं आता ते पण कंप्लीट. आता खरंच खूप म्हणजे असं थकल्यासारखं झालं आणि आता झोपते. उद्या आपण भेटू. आणि परत एकदा सॉरी, कारण खूप माझा गॅप झाला या सगळ्या गोष्टीमुळे. तर चला उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.